गली गली तेरी लाज जली, जियो रे बाहुबली. गली गली तेरी लाज जली.
मी मुरलीधर विनायकराव वैद्य, राहणार सुरदापूर, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी असून मी यावर्षी बाहुबली या वाणाची लागवड केलेली आहे. लागवड ही दिनांक 8 जून रोजी केलेली आहे. या वाणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे बोंड खूप साईज, बोंडाची साईज मोठी असल्यामुळे आणि रोगप्रतिकारक शक्ती अधिक असल्यामुळे हा वाण रोगास बळी न पडणारा आहे आणि या वाणापासून अधिकाधिक उत्पादन आणि ही बोंडाची साईज जवळजवळ असल्यामुळे या वाणापासून चांगले उत्पादन शेतकऱ्यांना मिळू शकते. आज रोजी माझ्या शेतातील कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला 200 ते 200च्या वर शेतकऱ्यांनी भेटी देऊन या वाणाची सर्रास निवड केलेली आहे आणि त्यांनी पुढच्या वर्षीसाठी या वाणाची निवड करण्याचं त्यांनी ठरविले आहे. मी मुरलीधर विनायकराव वैद्य, राहणार सुरदापूर, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी असून मी गेल्या वर्षी बाहुबली प्लस या वाणाची लागवड केली असता मी गेल्या वर्षी 20 पॉकेटची लागवड केली असता मला एकरी सरासरी उत्पादन हे 16 क्विंटल झालेलं आहे. या वाणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे जमीन ही मध्यम ते भारी असणे आवश्यक असून 4 बाय 2च्या पुढे अंतर असणं आवश्यक आहे. बोंडाची साईज ही मोठी असल्यामुळे आणि टपोरे बोंड असल्यामुळे वेचणीस अतिशय सुलभ आहे. रोगास अतिशय प्रतिकारक्षम असं वाण आहे. फळफांद्या या भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे विक्रमी उत्पादन देणारं असं हे बाहुबली प्लस वाण असून पुढील हंगामात येणाऱ्या मी गेल्या वर्षी 20 पाकेटची लागवड केली असता मी यावर्षी आता येणाऱ्या हंगामात 25 पाकेटची लागवड करणार असून प्रत्येक शेतकऱ्यांनी येणाऱ्या हंगामात बाहुबली प्लस या वाणाची निवड करून लागवड करावी आणि विक्रमी असं भरघोस उत्पादन घ्यावे असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करीत आहे. आणि या वाणाचे वैशिष्ट्य खास म्हणजे 4 बाय 2च्या पुढेच याची लागवड करावी असं मी प्रत्येक शेतकऱ्यांना आवर्जून सांगत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी येणाऱ्या हंगामात बाहुबली प्लस या वाणाची निवड करून जास्तीत जास्त उत्पादन घ्यावे असं मी.
अधिक माहितीसाठी संपर्क.